नमस्कार मित्रांनो, माझ्या एक न्यू व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आज आहे कोजागिरी पौर्णिमा मित्रांनो. तर आज छोटासा कार्यक्रम ठरवलं मित्रांनो कोजागिरी निमित्त संध्याकाळला. तर करूया कार्यक्रमाची सुरुवात. लोक मुंबईहून आलेले चीफ गेस्ट मित्रांनो.
Chief guest
चला तुम्हाला दाखवतो बॉबी देओल, Shahrukh Khan आणि सलमान खान पण येऊन आहे मित्रांनो.
you can see superstar Bobby Deol.
चला दाखवतो तुम्हाला. गुरु रंधावा पण येऊन आहे मित्रांनो.
Shahrukh.
हे बघा, हे इथं आहे बॉबी देओल. बॉबी बाय हाय. हे आहे बॉबी देओल. शाहरुख भाय डायलॉग मारा शाहरुख भाय.
हाय. बड़े बड़े शहरों में छोटी छोटी बातें हुआ करती है सिमरन.
हे आपले गुरु रंधावा. तक्का तक्का तेन्न गोरी आहे, तक्का तक्का तेन्न गोरी आहे. गुरु रंधावा भाय. हे आपले बॉबी भाय. सोल्जर सोल्जर मी आहो सलमान खान. हुड हुड दबंग दबंग, हुड हुड दबंग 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 दबंग. अजून शाहरुख भाई सोबत एक ए किरण, ए किरण. या बॉबी भाई आमचे वाले. बॉबी भाई, हा हा डायलॉग डायलॉग, हा हा ये ना. सोल्जर सोल्जर मिट्टी बाती बोल ग. या बॉबी देओल मित्रांनो, या थोडस लाजत आहे कारण ते पैसे कमी दिलेले आहे, फी जास्ती भेटणार नो. आता झाले 6 वाजले संध्याकाळचे मित्रांनो. आता निघू पांढरकवड्याला. पांढरकवड्यावर साहित्य घ्यायला लागेल, दूध गीत वगैरे. संध्याकाळचा कार्यक्रम करायला मित्रांनो. आता निघूया पांढरकवड्याला. मित्रांनो हे बघा, आता आले पांढरकवड्याहून आम्ही दूध आणले मित्रांनो. खुलं काही नव्हतं, पाकिट आणले.
एवढं नको व्हिडिओ करू नको.
खुलं अजून एखादी लिटर असेल मित्रांनो.
मग टाकते करायची.
त्याच्यात आहे साहित्य मित्रांनो, सामान बाकीचं. हे बघा इथं कार्यक्रम चालू आहे. आता करत आहे वाटाणा भात मित्रांनो, चुलीवर स्पेशल गावरानी मित्रांनो, चुलीवरचा. हे बघा मित्रांनो, खोजागिरीच्या दूधमध्ये टाकासाठी साहित्य आणले आम्ही एवढं. 4, 5, 6 आयटम आहे मित्रांनो. हे आहे बदाम मित्रांनो, हे आहे काजू, हे मनुके, हे स्पेशल केसरी
दूध तुम्हाला नाही का 1 लिटर कोण चांगली होती माहित आहे?
मित्रांनो. हे इथं आहे विलायची
डावलीन मोठी आणायला लावून ती.
मित्रांनो. आता चालू आहे दूध घोटणं कोजागिरीचं मित्रांनो. कमसे कम 1-1.5 तास लागते मित्रांनो. बघा वाटाणा भात मित्रांनो, आणि इथे भजी चालू आहे मित्रांनो चुलीवर गरम गरम. मित्रांनो आता झालं रेडी वाटाणा भात, भजी, कढी आणि हे खोजागिरीचं दूध मित्रांनो झालं रेडी. आता चालू करूया सुरुवात.
दादा त्याच्याकडे.
विहिरीचं दूध. एक नंबर बनला मित्रांनो.
मग खा लागते.
आता बघूया चावल, वाटाणा भात. सुपर मजा.
कढीला मस्त लागते.
एक नंबर छान बनलं मित्रांनो.
भातात कढी.
आता करूया सुरुवात, करूया फिनिश.
मस्त आहे.
रातचे वाजले 12 मित्रांनो, खूप वेळ झाला. करूया आता, करून टाकूया फिनिश.